आज आपण मार्केटसारखं एकदम घट्टसर दही कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी काही टिप्स शेअर केलेल्या आहेत. तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. दही बनवण्यासाठी जर म्हैशीचं दूध वापरलं तर दही एकदम घट्ट होतं, जर गाईचं दूध वापरलं तर दही थोडंसं पातळ होतं. इथे मी अमूलचं गोल्ड मिल्क घेतलेलं आहे. याच्यामध्ये सहा पर्सेंट फॅट आहे. हे दूध बऱ्यापैकी घट्ट आहे. अमेरिकेत हे दूध आत्ताच भेटायला चालू झालेलं आहे. तर हे दूध खूप छान आहे, त्यामुळे हे दूध मी दही बनवण्यासाठी वापरलेलं आहे. इथे मी एक लिटर दूध तापवण्यासाठी एका पातेल्यामध्ये ठेवलं आहे. आपल्याला त्या गॅसचा फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला दूध हे तापवून घ्यायचं आहे. इथे दुधाला आता उकळी आलेले आहे. दूध उकळल्यानंतर आपल्याला एकसारखं दूध मिक्स करून घेऊया. दूध आता इथे उकळलेलं आहे, तुम्ही बघू शकता वरती खूप साई जमलेली आहे. साई आपण एकसारखी दुधामध्ये मिक्स करून घेऊया आणि एक पाच मिनटं आपल्याला हे दूध असंच उकळवायचं आहे, कारण त्यामुळे दही खूप छान घट्ट लागलं जातं. इथे एका वाटीमध्ये मी एक चमचा विरजनासाठी इथे दही घेतलेलं आहे. दही आपलं आंबट नसावं, त्यामध्ये एक दोन ते तीन टेबलस्पून दूध घालून घेतलेलं आहे. दूध घातल्यानंतर दुधामध्ये हे दही एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दही एकसारखं दुधामध्ये मिक्स झालं पाहिजे, त्यामुळे दही खूप छान लागतं. इथे मी दूध थंड करण्यासाठी ठेवलं होतं. दूध आता कोमट झालेलं आहे. आपल्याला दूध खूप जास्त गरम पण ठेवायचं नाही किंवा एकदम थंड करायचं नाही. आपलं बोट त्याच्यामध्ये घातल्यानंतर बोटाला चटका बसणार नाही असं एवढं कोमट दूध असल्यानंतर त्यामध्ये आता आपण विरजण दुधामध्ये मिक्स करायचं आणि चमच्याने एकसारखं सगळीकडे लागेल असं मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे विरजण दुधामध्ये सगळीकडे एकसारखं मिक्स होतं. इथं मी इथं मातीचं भांडं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मातीचं भांडं नसेल तर तुम्ही स्टीलचं कोणतंही भांडं घेऊ शकता आणि स्टीलचं तुम्हाला पसरट भांडं वापरायचं, त्यामुळे दही एकदम छान लागलं जातं आणि खूप जास्त दह्याला पाणी सुटत नाही. इथे माझ्याकडे मातीचं भांडं असल्यामुळे मी याच्यामध्ये दही लावलेलं आहे. इथे आठ ते नऊ तास किंवा रात्रभर दही सेट होण्यासाठी ठेवायचं. इथे थंडी असल्यामुळे मी ओव्हनमध्ये हे दही सेट होण्यासाठी ठेवलं होतं. आता तुम्ही बघू शकता सकाळी झालेलं आहे, दही एकदम छान लागलेलं आहे. पुन्हा फ्रीजमध्ये दोन तास ठेवून हे दही आता मी बाहेर काढलेलं आहे. बघू शकता एकदम घट्टसर असं हे दही लागलेलं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे दही एकदम छान सेट होतं. इथे मी कट करून दाखवते. बघू शकता तुम्ही इथे दही एकदम घट्टसर लागलेलं आहे. इथं मी क्यूब्समध्ये दही कट करून घेतलेलं आहे. आपण जसं वड्या बनवतो कोणत्याही अशा टाईपचं हे दही आता बघू शकता एकदम वड्या बनवतो तशा टाईपमध्ये हे दही झालेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडं पण पाणी राहिलेलं नाही, कारण मातीचं भांडं असल्यामुळे सर्व पाणी ऑब्झर्व करून घेतलेलं आहे. दही लावताना फक्त एवढं लक्षात ठेवायचं की आपलं विरजण जास्त आंबट असायला नको, नाहीतर दही आंबट बनतं.
आणि दूध गरम केल्यानंतर आपलं दही लावण्यासाठीचं दूध कोमट असावं, खूप जास्त थंड पण नसावं किंवा खूप जास्त गरम नसावं. इथे मी चमच्याने कट करून दाखवते. बघू शकता हे दही एकदम छान लागलेलं आहे. तर तुम्हालाही अशी रेसिपी ट्राय करायची असेल तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करू शकता. उन्हाळ्यामध्ये सगळ्यांच्या घरी दही लावलं जातं, ताक बनवतात, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा ही रेसिपी कशी बनली आहे. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.